नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. महाराष्ट्राचे लोकप्रिय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचा AMRAVATI जिल्हा दौरा गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी असताना तिवसा तालुक्यातील शाळेंना आकस्मिक भेट दिली. तिवसा तालुक्यातील सुरवाडी खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेला भेट दिली असता तेथील परिसराची पाहणी केली. सुरवाडी खुर्द जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसोबत हितगुज साधले. नंतर गुरुकुंज आश्रम येथील गुरुदेव विद्या मंदिर माध्यमिक शाळा येथे सुद्धा भेट दिली. यावेळी आश्रम शाळेतील विद्यार्थी, शिक्षकवृंद व बोथे गुरुजी सरचिटणीस यांनी शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांचे स्वागत करण्यात आले.
चला, कविता कोण विद्यार्थिनी बोलते?
नंतर शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसोबत हितगुज साधले. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी कविता व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे भजन सुद्धा म्हणून म्हटले. शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी काही विद्यार्थ्यांना भेटवस्तू म्हणून पुस्तके वाटण्यात आली. यावेळी सुरवाडी खुर्द येथील सरपंच, शिक्षकवृंद, पालकवर्ग, केंद्रप्रमुख, गट शिक्षण अधिकारी उंडे सर, पंचायत समिती तिवसा, गटविस्तार अधिकारी रामटेके सर व इतर कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, M B news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र. तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
महोदय, सर्व कर्मचारी महोदय, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांच्या वतीने मी आदरणीय संत तुकडोजी महाराजांना मानवंदना व्यक्त करतो. तुम्हाला सर्वांना या ठिकाणी शैक्षणिक कार्याच्यासाठी शुभेच्छा देतो. तुम्ही सर्वांनी खूप अभ्यास करा, खूप मोठं व्हा, बरोबर आहे ना? आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं नाव मोठं करा. आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहेत? कोण आहेत? आदरणीय नरेंद्र मोदीजी, बरोबर? मोदी साहेब किती वेळ चोवीस तासांच्या पैकी झोप घेतात? तू किती वेळ झोपतो? सहा तास. सहा तास झोपायला पाहिजे. परंतु आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपल्या सर्वांच्यासाठी चोवीस तासांच्या पैकी फक्त साडेतीन तास झोपतात. किती तास?
आणि उर्वरित सर्व वेळ आपल्या सर्वांच्यासाठी, आपल्या देशाच्यासाठी ते काम करतात. बरोबर? जसं संत तुकडोजी महाराजांनी गोर गरिबांची सेवा केली, त्यांना मार्गदर्शन केले. आणि म्हणून आपण सर्वजण खूप अभ्यास करा, आपल्या आईवडिलांचं, आपल्या गावाचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या देशाचं नाव मोठं करा. तुमच्या काही अडीअडचणी असतील, तुमच्या काही सूचना असतील तर एक दोन ओळी लिहून पत्राने जरी तुम्ही पाठवलं तरी त्या सूचनांचं त्या ठिकाणी स्वागत केलं जाईल, त्याचा आदर केला जाईल आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम शासनाच्या वतीने केलं जाईल. मी सर्व संस्था चालकांचा पण आभार व्यक्त करतो की अतिशय कष्टपूर्वक तुम्ही या संस्थेचं कामकाज चालवलेलं आहे. बाकी आपण काही विषय चर्चा करू. मला वाटतं की विद्यार्थ्यांना जास्ती वेळ उभं करणं आणि उन्हात योग्य नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.